आपल्या इथं काय म्हणते?
विधानसभेचं वारं चांगलंच आहे. आता एक्झॅक्ट तर सांगता येत नाही. आता जनतेचं, जनता आहे समजदार, तर कोण कोणाला काय हे करेन तर आता काय सांगता येत नाही.
तर इथं विकास कामं कशी आहेत आपल्या इथली?
चांगले आहेत. सुनील टिंगरेंनी भरपूर काम केलेलं आहे.
चांगली.
त्या मानाने आत्तापर्यंत जे झालंय त्या मानाने चांगलंच आहे.
हा,
काम
मग तुम्हाला काय वाटतं, आता आमदार म्हणून कोण हवेत तुम्हाला?
नाही, असं नाही सांगता येत, कारण कसं आहे की बघा, टिंगरेंनी काम चांगले केलेले आहेत.
ओके.
त्याच्या अगोदर जगदीश मुळीक सर होते, त्यांनी पण चांगलं त्यांच्या टायमाला चांगलंच केलेलं आहे. आता पठारे आहेत विरुद्ध उभे, पण पठारेंचं आत्तापर्यंत म्हणजे यांच्या काळातलं त्याच्या अगोदरचं काय सांगता येत नाही. त्यामुळं जनतेला काय हवं आहे हे एक्झॅक्ट आता काय सांगता येत नाही.
हा हा. नाही, जनतेचं ठीक आहे, पण तुम्हाला काय वाटतं नक्की आमदार कोण झालं पाहिजे? घड्याळ जास्त पळतंय का तुतारी वाजेल इथं तुमच्या भागात कोण?
नाही, सुनील टिंगरेंचं आहे असं वाटतंय, कारण महायुतीचं आहे, त्यामुळं जगदीश मुळीक यांचा पण सपोर्ट आहे त्यांना, तर असं वाटतंय की. आणि विरुद्ध जे बाकीचे काही अपक्ष उमेदवार उभे आहेत भरपूर, तर अपक्ष उमेदवार पण ते पठारेंचेच वोट खातीन असं वाटतंय. त्यामुळं ते जर गणित जर करायला गेलं तर फायदा घड्याळाला होण्याची शक्यता आहे.
म्हणजे तुमचं असं मत आहे की घड्याळ 100% येणार, तर तुतारीपेक्षा घड्याळ लीड चांगलं भेटणार आणि टिंगरे सर आमदार होणार.
हो, घड्याळ, हो, टिंगरे सरांना चान्स आहे, शक्यता. पण आता कसं आहे की जर तो उलटा झाला फायदा तर तो फायदा एक तर पठारेंना होईल, पण ती शक्यता कमी आहे. जरी ही चुरस कशी आहे, फार तंतोतंत होणार आहे, फार जवळजवळ होणार, जास्त लिडिंगमध्ये कोण येणार
पण तरी पण जनतेने मतदान, समजा मतदारांनी मतदान करताना उमेदवार पाहून मतदान केलं पाहिजे की पक्ष पाहून मतदान केलं पाहिजे?
नाही. आता सध्या तर महायुतीची गरज आहे, महायुतीची 100% गरज आहे.
महायुतीची. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की घड्याळ झालं पाहिजे?
घड्याळच आलं पाहिजे, कारण महायुती आहे म्हणून घड्याळ आलंच पाहिजे, असं एक आमचं एक प्रामाणिक मत आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे टिंगरे सर आमदार झालेच पाहिजे.
टिंगरे सर आमदार झाले पाहिजे असं आमचं मत आहे.
सरांचं असं म्हणणं आहे की टिंगरे सर आमदार झालेच पाहिजे, महायुती आलीच पाहिजे. काय म्हणते काका, विधानसभेचं वार आपल्या इथं काय म्हणते?
काय आता बघूया काय होतंय पुढच्या गोष्टी.
तरी पण इथला विकास कामं कोणी केलं चांगले, तुम्हाला काय वाटतं?
सुनील टिंगरेंनी केले.
बरं, टिंगरे सर म्हणजे त्यांचं चिन्ह कोणतं आहे? घड्याळ.
गड शरद पवार,
काय वाटतं? शरद पवार नाही, अजित पवार.
सॉरी अजित पवार.
हा हा, अजित पवार. मग काय वाटतं, इथली विकास कामं कुणी केलेत आणि इथला आमदार कोण होईन आता?
आम्हाला तर 100% की अण्णा आमदार होणार.
कोण?
सुनील टिंगरे.
का बरं टिंगरे साहेब?
का बरं त्यांनी तशी विकास कामं केलेली आहेत.
केलेले आहेत त्यामुळे.
हो, बरीच कामं केली.
ओके, त्यामुळे
5 वर्षात त्यांनी जे सांगाल ती कामं केलेली आहेत. म्हणजे आमच्या म्हणण्याप्रमाणे जे आम्ही सांगितलं त्यांनी ती कामं केलेली आहेत.
केलेले आहेत.
त्यामुळे तो प्रश्नच येत नाही की ते येणार नाही असं.
ओके.
100% येते.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की टिंगरे सर 100% आमदार होणार?
होणार.
काकांचं असं म्हणणं आहे की टिंगरे सर 100% आमदार होणार. त्यांनी विकासाची कामं केलेत आणि सर्वसामान्यांची पण कामं केलेत असं त्यांचं मत.
सर्वसामान्य आणि हाकेला येणारी व्यक्ती आहे.
काकांचं म्हणणं आहे की हाकेला म्हणजे हाक मारताच धावून येणारी व्यक्ती म्हणजे टिंगरे सर, बरोबर?
बरोबर.
चालेल, ओके. विधानसभेच्या निवडणुका आहेत, घड्याळ जास्त पळेल का तुतारी वाजेल, काय वाटतं आपल्या इथे?
गाड्या.
घड्याळ का बरं घड्याळ?
सुनील टिंगरे चांगलं काम करतात ते.
चांगलं काम करतात.
हा.
त्यांनी विकास कामं केलेली आहेत. काय विकास कामं केले त्यांनी?
आता एअरपोर्टचं रोडचं काम चालू आहे. आमच्या ते ड्रेनेजचं काम त्यांनी केलं आहे भरपूर. आता परत आमच्या ते वाडीमध्ये ब्रिज व्हायला आहे.
बर.
हा, ट्रॅफिक कमी व्हायला लागले.
बर.
भरपूर काम आहे त्यांनी.
बर. त्यामुळं आमदार म्हणून तुम्हाला कोण पाहिजेत आता?
दादा सुनील दादा टिंगरे.
घड्याळ पळणार जास्त.
गाड्या हा.
Okay, thank you.
छान आहेत, चांगले.
विकास चांगला आहे.
हो, चांगला करतायत ते.
मग सध्याचे आता जे उमेदवार उभा आहेत किंवा इथून पाठीमागे जे आमदार होते त्यांनी कामं केलेत का आपल्या इथे?
केलेले काम.
मग आता सध्या जे विधानसभेचं वारं चालू आहे इथं, तर तुम्हाला काय वाटतं कुणाचा कल जास्त आहे इथं?
इथं सुनील अण्णा टिंगरे होते.
का बरं टिंगरे सर?
काय कारण त्यांनी विकास केलेला आहे चांगला आणि इथल्या स्थानिक इथल्या असल्यामुळं वाटतंय बुवा चांगलं आहेत ते.
ओके. चांगलं.
आणि पक्ष पुढे ते कुठं गेले नाहीत, ते आहे त्या पक्षात राहिले, त्यामुळे वाटतं बुवा छान आहे तो माणूस चांगला आहे इथला आणि लक्ष देतोय कामाकडं.
हा. देतो.
हा,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की इकडे घड्याळ पळतंय जोरात?
घड्याळ पळते.
घड्याळ पळतंय, घड्याळ येणार. आणि आमदार झाले टिंगरे सर तर अजून विकास कामं होतील इथले.
होईल, होतील होतील होतील, इथला विकास होतील चांगला.
होय.
हा.
नक्कीच काकांचं असं म्हणणं आहे की टिंगरे सरांनी इथं खूप विकास कामं केलेली आहेत आणि आमदार हे तेच होतील असं त्यांचं मत आहे. मावशी, आणि आता विधानसभेचं वार आहे तर तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
सुनील टिंगरे.
का बरं सुनील टिंगरे?
कामं चालू आहेत, सगळीकडे कामं चालू आहेत.
हा हा
शांतीनगर, विश्रांतवाडी, कुठं पण बोला कामं चालू आहेत.
हा.
आणि आपल्या बर्माशेलला पण कामं चालू आहेत, वडगाव शेरीमध्ये पण कामं चालू आहेत. त्याच्यामुळं त्यांचा विकास
म्हणजे घड्याळ पळणार. बरं, आता टिंगरे सर आमदार झाले तर अजून विकासाला वेग येणार चांगला.
हा हा होणार, कारण की मध्ये बर्माशेल आहे ना उठणार होतं, त्यांनीच ते हे केलं, ते झालं कोर्टामध्ये, त्यांनी करून दिलं.
हा. ओके. त्यामुळे तुम्हाला कोण आमदार आवडणार आता?
सुनील टिंगरे.
सरांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमदार म्हणून टिंगरे सरच आवडते. धन्यवाद सर. काय म्हणते विधानसभेचं वारं आपले तर काय म्हणते?
अण्णा.
हा?
अण्णा.
काय म्हटलंय?
सुनील अण्णा टिंगरे.
का बरं टिंगरे सर?
टिंगरे साहेब काम करते ते.
का पण? हा, विकास कामं केलेत का त्यांनी? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे तर घड्याळ जास्त पाळणार. होय. आमदार म्हणून टिंगरे सर पाहिजेत. विकास कामं केले त्यांनी त्यामुळे तुम्हाला हवेत का?
पैसे जमा झाले का?
हो, झाले ना.
किती झाले?
3000.
काय केलं त्या पैशाचं?
त्या पैशाची दिवाळीमध्ये साडी घेतली.
म्हणजे भावाची भाऊबीजीची साडी बनायचं.
हा.
नक्कीच. काय म्हणते इथले विधानसभेचं वारं काय म्हणतंय तुम्हाला? घड्याळ पळते का तुतारी वाजते?
घड्याळ.
का बरं घड्याळ?
कारण सुनील अण्णा म्हणजे काम चांगलं व्यवस्थित करते आणि बोलायला पण माणूस एक नंबर.
त्यांची विकास कामं चांगली आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
हा, चांगलं.
मग आमदार म्हणून आता कुणाला पाहिजे?
सुनील अण्णा.
म्हणजे घड्याळ.
हा, घड्याळ.
नक्कीच. लाडकी बहीण योजना चालू राहील का?
ते काय होतंय 1500 रुपयामध्ये चालू राहिली काय नाही राहिली काय, आतापर्यंत काय आपल्याला तेवढे थोडे होते 1500 रुपये. ते आपल्या दिवाळीमध्ये एक भाऊबीज म्हणून भावाने दिली, आम्ही स्वीकारली.
आपण आता टिंगरे सर घड्याळाकडून आहेत ना, मग घड्याळ निवडून आलं की योजना चालूच राहणार ना पुढे.
राहिली चालू तर ठीकच आहे, नाही राहिली तरी ठीकच आहे, काय होत नाही.
चालेल. पण आपला आमदार
सुनील अण्णा.
चला करा. दादा काय म्हणताय इथं विधानसभेचं वारं काय म्हणताय आपल्या इथं?
इथे फाईट टफ होणार आहे.
फाईट टफ होणार आहे.
बरोबर.
काय घड्याळ पडणार का तुतारी वाजेल?
नाही, घड्याळ येणार.
घड्याळ का बरं घड्याळ?
त्यांनी काम केलंय.
काम केलं तर?
हो.
काय विकास कामं केले तर?
सर्व म्हणजे फ्लायओव्हरचे सँक्शन करून घेतलंय, मग रोड काम केलंय, भरपूर काम केलं म्हणजे.
उमेदवार टिंगरे सर आहेत घड्याळ.
सुनील टिंगरे, बरोबर.
आणि आता आमदार म्हणून तुम्हाला टिंगरे सरच हवे.
टिंगरे हवे, बरोबर, नो डाऊट.
इथून पुढे आमदार झाले अजून विकास कामांना गती येणार?
काय म्हणताय?
आमदार झाल्यानंतर विकास कामांना अजून गती येणार का?
अजून गती येणार, नो डाऊट.
नक्कीच. तुम्हाला आमदार म्हणून कोण हवे?
सुनील टिंगरे, सुनील टिंगरे.
सरांचं असं म्हणणं आहे की आमदार म्हणून आम्हाला टिंगरे सरच हवेत, म्हणजे याचा अर्थ इथं घड्याळ पळत आहे, बरोबर? इथं आता विधानसभेचं वारं चालू आहे, काय म्हणते विधानसभेचं वारं काय म्हणते आपल्या इथं घड्याळ पळते का तुतारी वाजते?
काय काय काय?
घड्याळ जास्त पळत आहे का तुतारी वाजते जास्त?
घड्याळ.
का बरं घड्याळ?
आमच्या इथलं ते नगरसेवक आहे ना.
हो का? त्यामुळे टिंगरे सर.
हा, टिंगरे.
काय विकास कामं केले त्यांनी?
त्यांनी आम्हाला खूप सोयीस्कर केलंय. काही कमी जास्त लागलं तर आमच्या इथं येतात, बघतात, सगळ्यांना मदत करतात.
म्हणजे आपलंसं केलेलं आहे, आपलं एक व्यक्तिमत्व आहे, ते तुमच्यापाशी येऊन संवाद पण साधतात.
हो.
आणि विकास कामं पण त्यांनी केले.
केलेले. आता बी चालू आहे, रस्ता चालू आहे. आमची वस्ती उठणार होती, त्यांनी त्यांनी थांबवलं.
म्हणजे चांगली कामं.
चांगले चांगले.
मग आता आमदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला पाहिला?
मला सुनील टिंगरे आवडेल.
टिंगरेच म्हणजे घड्याळ.
घड्याळ.
म्हणजे घड्याळ जोरात पळतंय आपल्या इथं.
पळतंय पळतंय.
नक्कीच मावशीचं असं म्हणणं की आमच्या इथं घड्याळ जोरात पळत आहे. हा?
हा.
ओके. काका इथले.